भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. आजची रेसिपी आहे राजगिऱ्याच्या लाह्याची खीर. नवरात्रीचा आज पाचवा दिवस आहे. आता हे खिरीसाठी काय साहित्य लागतं ते पाहूया. आता गॅस लावून घेतला, त्याच्यावरती पातेलं ठेवायचं आहे. एक चमचा तूप घालून घेऊ साजूक त्याच्यामध्ये आणि चारोळे जे आहेत त्या तुपावरती परतून घ्यायचं, म्हणजे छान असं खिरीला सुगंध येतो त्या चारोळ्यामुळे, भाजल्यामुळे. आता काय करायचं आहे, ती एका वाटीच्या लाह्यासाठी 3 वाटी दूध ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये पातेल्यामध्ये आणि चांगली उकळी आल्याशिवाय त्या लाह्या अजिबात घालायच्या नाहीत. आता हीच ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूटची पावडर करून घेतली मिक्सरमधून, त्या खिरीला राठपणा येण्याकरिता ती आता ॲड करून घेऊ. आणि आता आपण बाकीचे साहित्य घालून घेऊ. वेलची पावडर आणि जायफळ. आता घालू त्याच्यामध्ये खजूर बारीक कट करून घेतलेले आणि 2 चमचे साखर घालून घेऊ. गोड तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आता 1 वाटी लाह्या ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊ. गॅस थोडासा मोठा झाल्यामुळं लगेच दूध वरती आलं. आता ह्या व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि ह्या खिरीला फार असा वेळ लागत नाही, 1 मिनिटभर शिजलं की तयार झाली आपली खीर गरमागरम. आणि माझे बरेचसे राजगिऱ्याचे रेसिपी अपलोड केलेले आहेत माझ्या चॅनलवरती. राजगिऱ्याची भेळ तर अतिशय उत्तम लागते. आता गरमागरम आपली खीर शिजून तयार झालेली आहे आणि त्या ड्रायफ्रूट्समुळे पावडरमुळे एकदम राठपणा येतो त्याला पहा. आता गरमागरम खीर आपण काढून घेऊ बाउलमध्ये आणि वरती चेरी ठेवायची आणि मस्त सर्व करायचं आहे. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसंच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.